नमस्कार मित्रांनो, Agrotech Farms तुमचं स्वागत आहे. तर तिकडच्या साईडला दाखव जरा पलीकडच्या. तर आपल्या गोट्यात अ, एका साईडला जी साईड आपली दक्षिण आहे, दक्षिणेच्या साईडला वीस वीस फुटावर करंजाची झाडं आहेत आणि त्यांची चांगल्यापैकी सावली आपल्या शेडमध्ये येते आणि अ, गुरांना त्याचा चांगला फायदा होतो. तर ह्या उन्हाळ्यात आम्ही बघितलं ह्या साईडला अजिबात झाडं नव्हती, त्यामुळे गुराशींना उन्हाचा जास्त त्रास होत होता, गुरा हवत होती, तोंडातून फेस येत होता. मग ह्याला काय उपाय आहे? ह्याला उपाय आहे हाईट उंच करायची, पूर्ण शेड कव्हर करायचा, की जे लय खर्चिक आहे ते आपल्याला काय जमणार नाही लगेच, भविष्यात करू. पण आता त्याला करायसाठी आपण काय केलेलं आहे, अं, पाऊस चांगला आहे वगैरे चांगला आहे, त्यामुळे आपण लवकरात लवकर झाडं लावून घेतोय. मग झाडं कशाच लावायचं, तर झाड सिलेक्ट करताना आपण करंजाचं झाड सिलेक्ट केलंय, बरोबर, की ह्याची जाडी अं, अं, सावली अं, जास्त दाट असते आणि अं, अं, जेव्हा सावली पाहिजे असते उन्हाळ्यात त्यावेळी ह्याची सावली असते, कोणत्याही बाकी झाडाची सावली अं, नसते त्यावेळी. तर झाड लावायची पद्धत तुम्हाला सांगतो. ही जी बॅग आहे ती पूर्ण कट करायची, खालच्या साईडला थोडंसं ढिल्लं झालं पाहिजे. म्हणजे झाड लावायच्या आधी आपण हे अं, एका बकेटमध्ये पाणी घेऊन त्यात बुडवून घेतलेलं आहे झाड, म्हणजे पूर्ण वल्ल व्हावं. अशी अशी माती इकडे जरा पुढं अशी माती लावून घ्यायची आणि झाड अजिबात पोकळ राहिलं नाही पाहिजे, चारी बाजूने असं कुचून घ्यायचं आहे भरपूर. आणि कुचून घेतल्यानंतर ही बांबूच्या ज्या काट्या आहेत त्या त्या बांबूच्या काट्या कडेला प्रत्येक झाडाला लावून झाड स्ट्रेट करून बांधून घ्यायचं, जेणेकरून वाऱ्याने त्याला काय अं, त्याचा काय परिणाम होईल. तर आम्ही दहा झाडं लावून घेतोय. दहा झाडातले आपल्याकडे तीन कामगार आहेत, ती तीन जणांना तीन तीन झाडं वाटून देतोय आपण. नितीश भाईला तीन झाडं, राजकुमार भाईला तीन झाडं आणि त्या सोनूला तीन झाडं आणि राहिलेले एक झाड माझं. तर त्या झाडाला जे काय होईल ते आपण त्यांना विचारणार, ठीक है. तुम तीनों को तीन तीन झाड, दस झाड़ है, तुम्हारा तीन, इसका तीन, उसका तीन और मेरा एक. जिस झाड़ को कुछ भी हुआ उसी को पूछने. पहला तीन तुम्हारा, बीच का सोनू का और राजकुमार भाई का लास्ट का, और सबसे लास्ट का मेरा, ठीक है. झाड़ उसको पानी वानी तुम ही देने का. हाँ बंद करो.